Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. सोलापुरात गणेश विसर्जन मिरवणुकीत लेझर लाईटवर बंदी.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापुरात मंगळवारी मोठ्या उत्साही वातावरणात गणेश विसर्जन मिरवणूक निघणार आहे. या विसर्जन मिरवणुकीत डॉल्बीसोबत आता प्लाझ्मा लाईट तसेच बीम लाईट आणि लेझर बीम लाईट वापरण्यावर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी बंदी घातली आहे. याबाबत त्यांनी आदेश काढले असून उल्लंघन करणाऱ्या मंडळांविरुद्ध कायदेशीर कारवाई केली जाणार आहे. या लेझर लाईटच्या तीव्रतेमुळे अनेकांच्या डोळ्यांवर परिणाम होतो. लहान मुले, वयोवृद्ध व्यक्ती तसेच महिला यांचे डोळे या लाईट इफेक्ट्समुळे कायमचे निकामी होऊ शकतात. त्यामुळे राज्यभरात लेझर लाईटवर बंदी घातली जात आहे. सोलापुरातील मिरवणुका देखील शिस्तीत पार पडाव्यात यासाठी पोलीस आयुक्तांनी खूप मोठा बंदोबस्त तैनात केला आहे. सोलापुरात सकल मराठा समाजाच्या वतीने बार्शीचे आमदार राजा राऊत यांच्या विरोधात केले निषेध आंदोलन. राज्यातील सर्व माध्यमांच्या शाळांमध्ये पहिली ते बारावीपर्यंत Marathi विषय सक्तीचा असल्याबाबत पुन्हा शिक्षण विभागाने काढला आदेश. सर्वच उत्पन्न गटातील मुलींना मोफत शिक्षण देण्याची बार्शीचे आमदार राजा राऊत यांनी केली मागणी. सलगर वस्ती पोलीस ठाण्याकडील फौजदार गोविंद पवार यांना पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी केले निलंबित. गणेशोत्सवानिमित्त बाळे येथे मृदंगनाद हा कार्यक्रम संपन्न. श्री संत ज्ञानेश्वर महाराज वारकरी शिक्षण विद्यालयाचे पन्नास मृदंगवादक विद्यार्थी यांनी एक ताल एक लय यामध्ये केले मृदंगवादन.
जिथे संपदेला असे थोर मान, जणू वैभवाचे सजे शिल्प छान.
सुवर्णाची या ग्राहका नम्र राहे, असे सर्व भूमंडळी एक आहे.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
नितीन गडकरी यांनी नागपुरात केला मोठा गौप्यस्फोट. म्हणाले, विरोधी पक्षातील एका बड्या नेत्यांनी मला संपर्क साधून तुम्ही पंतप्रधान व्हा, आम्ही पाठिंबा देतो अशी दिली होती ऑफर. धनगर समाजाच्या मागणीवर आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काढणार तोडगा. मुंबईतील सह्याद्री अतिथीगृहात आयोजित केली आहे बैठक. महाविकास आघाडीतील जागा वाटपाबाबत गणेश विसर्जनानंतर होणार चर्चा. सोलापुरात ईदची सुट्टी सोमवारीच, मात्र मुंबईमध्ये बुधवारी सुट्टी. खासदार संजय राऊत म्हणाले, नितीन गडकरी हे भाजपमधील सर्वमान्य नेते, त्यांना पंतप्रधानपदासाठी तडजोड करा असं कुणीही सांगितलं नसेल असं माझं मत. मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यापासून जम्मू काश्मीरमध्ये दहशतवादी घटनांमध्ये झाली वाढ, काँग्रेसने केली टीका. एस टी महामंडळाचे सुरू झाले उत्पन्न वाढवा अभियान. उत्पन्न वाढवणाऱ्या कंडक्टर, ड्रायव्हर यांना मिळणार प्रोत्साहन भत्ता. आम्ही यापूर्वीच विशेष अधिवेशन बोलवून दहा टक्के आरक्षण दिले, राजेंद्र राऊतांच्या मागणीवर मुख्यमंत्री शिंदेंची प्रतिक्रिया. आनंद दिघेंच्या आश्रमात बारप्रमाणे पैसे उधळले, संजय राऊतांचा निशाणा.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
राहुल गांधींनी आरक्षणावरून केलेल्या विधानाविरोधात वंचितचं आंदोलन. रील्स बनवणं गजानन मारणेला पडलं महागात, पोलिसांनी केली सलग चार तास चौकशी. मुंबई गोवा महामार्गावर एस टी बसचा भीषण अपघात, पंधरापेक्षा अधिक प्रवासी जखमी. उपमुख्यमंत्री अजित पवार बारामती दौऱ्यावर, विकास कामांचा घेतला आढावा. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट, ई पीक पाहणीसाठी तेवीस सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.
राजन पाटील, यशवंत मानेंना मोहोळची जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, उमेश पाटलांचा हल्लाबोल. उद्धव ठाकरे आज शिर्डी, छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर, दोन जाहीर सभा घेणार. माझ्या साहेबांना पैशाने ओवाळता का? तुमच्यासारखे पन्नास मुख्यमंत्री त्यांच्यावर ओवाळून टाकू, आनंद दिघेंचे पत्रलेखन करणाऱ्याचा हल्लाबोल. महाविकास आघाडीचे तिकीट आपल्यालाच मिळणार, भगीरथ भालकेंनी पंढरपुरात शड्डू ठोकला. कापूस, सोयाबीन उत्पादकांना सोळाशे कोटींची मदत.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.